आढावा. सुरुवात करूया पावसाच्या बातम्यांनी. कोकणात सलग 2 दिवस समुद्राला उधाण. सध्या कोकण किनारपट्टीतल्या भागात उंचच उंच लाटा उसळताना पाहायला मिळत आहेत. जोरदार पावसामुळे गोव्यातील साळावली धरण तुडुंब भरलं. ही नयनरम्य दृश्य खास प्रेक्षकांसाठी. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता. नाशिकच्या गंगापूर धरणातून 1760 क्युसेकनं विसर्ग. कोल्हापुरात पंचगंगेच्या पाण्यात कार अडकली. शर्थीच्या प्रयत्नानंतर कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलानं गाडीसह ड्रायव्हरला सुरक्षित बाहेर काढलं. सातपुड्याच्या दुर्गम भागात मुसळधार पावसामुळे शाळेच्या इमारतीला गळती. नंदुरबारच्या बारी सुरगसमधील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत जीर्ण झाल्यानं विद्यार्थी संकटात. लातूरमध्ये ढगाळ वातावरण. मागील 13 ते 14 दिवसांपासून पावसाची उघडीप. हलक्या पावसाच्या सरी. हिंगोलीत रात्रीपासून पावसाची संततधार. पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण. धुळे शहरासह परिसरात दुपारपासून पावसाची संततधार. पावसामुळे वातावरणात गारठा. वर्ध्यात वीज कोसळून 2 तरुणांचा मृत्यू. वर्ध्याच्या कारंजा शेत शिवारातली घटना. बीडच्या आष्टी तालुक्यात संत मदन महाराजांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात. दिंडीच्या पहिल्या विसाव्याला मुस्लिम बांधवांकडून महापंगतीचं आयोजन. बीडच्या परळीत संत नामदेव महाराजांची पालखी दाखल. अंबाजोगाईतील योगेश्वरी शाळेच्या मैदानावर अश्वांचं भव्य रिंगण. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर समितीनं 14 लाख बुंदीचे प्रसादाचे लाडू तयार केले. लाडू बनवून त्याचं पॅकेजिंग सुरू. राजर्षी शाहू महाराजांच्या 151वी जयंतीनिमित्त Sharad Pawar आंनी शाहू महाराजांच्या जन्मस्थळाला भेट देऊन अभिवादन केलं. बीडच्या नारायणगडाच्या उत्तराधिकारीवरून वाद उफाळला. संभाजी महाराजांना पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा विरोध. धाराशिवमधील शक्तीपीठ महामार्गाची मोजणी प्रक्रिया थांबवली. राजू शेट्टी यांच्या बैठकीत धाराशिव प्रशासनाचा निर्णय. शक्तीपीठ महामार्गामुळे राज्यावर कर्ज वाढेल. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवर 9 लाख कोटींचं कर्ज होईल असा अभिप्राय. गावकऱ्यांच्या समस्यांबाबत गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीचं अनोखं आंदोलन. हेलिकॉप्टर घ्या पण गाव तालुक्यात या असं म्हणत आंदोलन. भिवंडीवाडा रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात श्रमजीवी संघटना आक्रमक. श्रमजीवी संघटनेकडून 11 ठिकाणी एकाच वेळी रास्ता रोको.
ठाण्यात सामाजिक कार्यकर्त्यांकडून रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची पूजा. ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते संगम डोंगरेंच्या नेतृत्वात आंदोलन. 9 महिन्यापासून निराधारांच्या खात्यावर एकही रुपया जमा नाही. अंबेजोगाई तालुक्यातील 27,000 निराधार अनुदानापासून वंचित. बीड शहरातील धानोरा रोडवरील अन्न आणि भेसळ कार्यालयात रात्रीच्या सुमारास तरुणांचा राडा. कार्यालय परिसरात वाहनाची तोडफोड. जागतिक अंमली पदार्थ विरोध दिनानिमित्त आज रीना मेहता स्कूल मीरा भाईंदर येथून जनजागृती रॅलीचं आयोजन. सांगलीच्या विजयनगरमधील शाहूनगरमध्ये पतीकडून पत्नीची हत्या. चारित्र्याच्या संशयावरून हत्या झाल्याचा पोलिसांना संशय. मुंबई गोवा महामार्गावर खेडमध्ये रस्त्यावर डांबर सांडल्यामुळे अनेक गाड्यांचे अपघात. डांबरचे बॅरल घेऊन जाणाऱ्या कंटेनरमधील बॅरेज लिकेज झाल्यानं डांबर रस्त्यावर. पिंपरी चिंचवडमध्ये वाहन तोडफोडीचं सत्र सुरूच. वाल्हेकरवाडीत टवाळखोरांकडून 8 ते 10 वाहनांची तोडफोड. जळगावच्या पुष्पलता बेंडाळे चौकातील चंद्रिका सॉ मिलला मोठी आग. भर पावसात मोठी आग लागल्याची घटना. आगीचं कारण अस्पष्ट. वसई पूर्वेकडील फादरवाडी परिसरात एका भंगार गोदामाला भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. अकोल्यात अज्ञात वाहनाच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू. अकोल्यातल्या बाळापूर शहरातल्या अकोला नाकाजवळची घटना.